नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फिरोजपुर ट्रिपल मर्डर हिस्ट्रीकांड मधील फरार आरोपी औरंगाबाद पोलिसांकडून जेरबंद. GS9 news साठी हक्कानी शेख. पहाटेचा थरार. औरंगाबाद संभाजीनगर पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली फिल्मी स्टाईल कामगिरी,सर्वत्र पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कौतुकाचा वर्षाव. सदरक्षणाय खलनिग्रहणाय, जीवाची बाजी लावून कामगिरी बजावणाऱ्या सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांना मानाचा सॅल्यूट. महाराष्ट्र पोलिसांची कामगिरी मानाचा तुरा. पंजाब पोलिसांना हवे असलेले टोटल 7 जणांना पकडण्यात ड्रायव्हरसह 7 जण खतरनाक हिस्ट्रीसर गुन्हेगार यांना शिस्तबद्ध व सांघिक कामगिरीमुळे पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांच्याकडून अवॉर्ड रिवार्ड व रोख बक्षीसही मिळणार. पंजाब पोलिसांना चकमा देत देत चोर पोलीस खेळ. ADGF anti gangster task force Punjab police या गुन्हेगारांना पकडण्यासाठी बाय प्लॅन प्रवास सुरू आहे. तर बाय रोडनेही लोकेशनसह 12 तास 8 तास तर नांदेडमधून अवघ्या 2 तासाच्या अंतरावर पंजाब पोलिसांना हुलकावणी मिळाली. अखेर पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली औरंगाबाद पोलिसांनी जीवावर उदार होऊन त्यांचा खेळ खल्लास केला आहे. Punjab police team ADGP Shri Pramod Ban, AIG Shri Gurmeet Chavan, DSP Rajan Parmendar Singh, PPS police निरीक्षक श्री सुखदेव, पोलीस निरीक्षक श्री कौर, पोलीस निरीक्षक श्री पुष्पेंदर सिंग, PSI Aman, PSI madam Gursimran Singh यांसह अन्य अधिकारी व कर्मचारी यांचा ताफा आरोपींना ताब्यात घेण्यासाठी बाय रोड निघाले आहे. प्रवास जवळपास 36 तास असल्याचे समजते.
मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला 3-3:30 वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे PI gourmet, त्याचबरोबर आमचे नायटॉनचे त्या दिवशी आज रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, QRTची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे 10 अधिकारी आणि 40 अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे, तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे?
7 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
सर, ती कार ते याच्यामध्ये वापरलेले होते आरोपीने, ते त्यांचेच आहे का?
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले का?
तपास चालू आहे त्याबाबत.
ओके.
आणि आपले सर्व गणपती, आता गणपतीचं आगमन आहे सर, त्या हिशोबाने अजून एक छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांना एक मानाचा तुरा असं, याबद्दल काय सर?
निश्चितच छत्रपती संभाजीनगरच्या सर्व आमच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी खूप गणपती उत्सवाच्या पहिल्याच दिवशी प्रभावीपणे आणि अतिशय म्हणजे ज्या आरोपींकडे शस्त्र होते, ज्यांनी शस्त्र वापरलेली होती, अशा आरोपी त्यांनी प्रत्यक्ष चातुर्याने, कारण की आमच्या सगळ्या अंमलदार बुलेट प्रूफ जॅकेट्स आणि हे घालून गेलेले होते आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि आमच्या अंमलदारांना जीवाचा देखील धोका होता. पण अशा परिस्थितीमध्ये देखील महाराष्ट्र पोलीस आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर पोलीसची शान राखत त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आणि जीवाची बाजू लावून आरोपींना पकडलेलं आहे. त्याबद्दल त्यांना निश्चितच मोठ्या प्रमाणावरती बक्षीस माझ्याकडून देखील देण्यात येईल.
आमच्या सर्व मीडियातर्फे पण आपलं सर्व टीमचं अभिनंदन, स्वागत.
खूप खूप thank you, धन्यवाद.